देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बाबा साहब के देश में मनुवाद नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. संविधान के देश में मनुवादी कायदा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भीमराज सेनेचं.
अरे फडणवीस तेरी तानाशाही अरे फडणवीस तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
ये सरकार हमसे डरती है, जन सुरक्षा आगे करती है. ये सरकार हमसे डरती है,
जन सुरक्षा आगे करती है.
ये सरकार हमसे डरती है,
जन सुरक्षा आगे करती है.
बीजेपी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर. आज आपण जनसुरक्षा कायद्याचं दहन केलंय, काय सांगाल?
कारण हा जो कायदा आहे हे आधुनिक मनुस्मृती आहे. जो कायदा आम्हाला बोलण्याचा अधिकार देत नसेल, जो आम्हाला लढण्याचा अधिकार नसेल, ज्या अधिकारामध्ये आमचं जे स्वातंत्र्य आहे ते अबाधित नसेल, तर अशा या कायद्याला जाळावं तर काय करावं? या कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान धोक्यात आणण्याचा जो प्रयत्न या मनुवादी सरकारने केलेला आहे त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार करतो. आणि जर का हा कायदा या महाराष्ट्र सरकारने नाही घेतला तर प्रत्येक आमदाराचं घर जाळल्याशिवाय भीमराज सेना गप्प बसणार नाही, याची नोंद येथील आमदारांनी घ्यावी.
साहेब, आपण बोलताना डाव्यांचाही उल्लेख केला, सर्व पक्षाचा उल्लेख केला, पण ज्यावेळेस आवाजी मतदानाने हे कायदा पारित होत होता त्यावेळेस सगळे शांत बसलेले होते विधानसभेमध्ये.
कारण आज या महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये आमदार नाही आहेत. ईडी आणि सीबीआयच्या चौकशीतून दबलेले मुर्दे त्या विधानसभेमध्ये बसलेले आहेत आणि मुर्दे कधी आवाज करत नाही. त्याच्यासाठी लढाऊ आंबेडकरवादी त्या विधान भवनात गेलं पाहिजे. ते कमतरता आहे आणि ते कमतरता पूर्ण करण्याचं काम हे भीमसैनिक करतील. जरी आम्ही विधानसभेत नसतो तरी रस्त्यावरची लढाई लढू आणि हा कायदा पुन्हा त्यांना मागे घ्यायला लावू.
साहेब, आज आपल्या भीमराज कामगार सेनेच्या दोन शाखेंचं उद्घाटन छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे, पण छत्रपती संभाजीनगर हे आशिया खंडात सर्वात वेगाने वाढणारे शहर होतं, मोठी कामगार वसाहत आहे. त्या कामगारांना अतिक्रमणाच्या नावावर देशोधडीला लावण्यात आलेलं आहे, याकडे आपण कसं बघता?
हे सरकारच मुळी कामगारांचं नाही आहे, हे सरकार दलितांचं, शोषितांचं, पीडितांचं नाही आहे. हे सरकार फक्त भांडवलदारांच्या इशाऱ्यावर चालणारं सरकार आहे. म्हणून हे आपल्याला दिवस बघावे लागतात. जर आम्हाला आमचं सरकार आणायचं असेल तर यापुढे मतदान करताना आपण असं सरकार निवडून दिलं पाहिजे जो कामगारांचं हित पाहत असेल, जो बहुजनांचं हित पाहत असेल.
हे अतिक्रमण काढताना विशिष्ट समाजालाच टार्गेट करण्यात आलेलं आहे.
इथले जे मनपाचे प्रशासक आहेत ते जातीवादी मानसिकतेतून हे करताय, काय वाटतं?
बिलकुल 1000% ते जातीवादी मानसिकतेचे आहेत, कारण त्यांच्या मेंदूमध्ये जो मनुवाद आहे तो अजून काय मेलेला नाही आहे आणि तो मनुवाद बघतो की काय गाव कुसाभर राहणारी लोक या शहरामध्ये येऊन त्यांची भली भली चार चार माळ्याची मोठी बंगले होत आहेत, हे त्यांच्या पोटात दुखतंय, म्हणून ते आम्हाला नेस्तनाबूत करण्यासाठी हे षडयंत्र रचत आहेत. परंतु बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं हे अन्याय सहन नाही करणार आणि यापुढे महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्ही दाखवून देऊ आणि जे आता सत्तेवर खाली खेचून बहुजनांचं सरकार आणू, मग त्यावेळेस आमच्या झोपड्याला कोणी हात लावणार नाही, एवढी ताकद आम्ही निर्माण करू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठासाठी हजारोंच्या संसाराची राख रांगोळी झाली. त्या विद्यापीठाच्या प्रतिकृती, गेटची जी प्रतिकृती आहे ती अतिक्रमणामध्ये कोणती पूर्व सूचना न देता पाडण्यात आली, पण एका विशिष्ट समाजाचे एक गेट जे आहे त्याला 7 दिवसाची मुदत देण्यात येते.
मी माझ्या पोस्टमध्ये आणि पत्रकार परिषदेमध्ये आधीच सांगितलं होतं की हे छत्रपती संभाजीनगर ज्या ठिकाणी मराठवाडा नामांतरासाठी शेकडो भीमसैनिकांनी आपलं जीवाचं बलिदान दिलं, आपलं रक्त सांडवलं आणि तेव्हा आम्हाला कुठेतरी मराठवाडा विद्यापीठाला नामांतर भेटलं, नामांतर मिळालं, ते नामविस्तार मिळालं आणि त्याची विजयाची जल्लोष अशी ती प्रतिकृती त्या ठिकाणी बनवण्यात आली आणि त्याचीच प्रतिकृती मला वाटतं मुकुंदवाडी या ठिकाणी या नालायक सरकारने तोडली, कारण त्यांना आमचे विजयस्तंभ, आमचे शौर्यस्तंभ इथनं काढायचे असतात, कारण ते शौर्यस्तंभ बघून अनेक भीमसैनिक जन्माला येतात. ते भीम निडर भीमसैनिक जन्माला नाही आले पाहिजे म्हणून हे यांचं षडयंत्र आहे. परंतु भीमसैनिक हा आईच्या पोटातूनच क्रांती करायला सुरुवात करतो. अशा कितीही त्यांनी आमच्या प्रतिके तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु भीमसैनिक त्याच्यापेक्षा भव्य दिव्य ते प्रतिकृती त्या ठिकाणी उभारेल आणि त्यासाठी आम्ही मनपासोबत आमचा लढा चालू आहे आणि संभाजीनगरमध्ये या लढ्यामध्ये भीमराज सेना सक्रिय पाठिंबा असेल आणि त्यांच्यासोबत आम्ही लढू.
संपूर्ण मराठवाड्यातील भीमसैनिकांचे, बुद्ध अनुयायांचे एक स्वप्न आहे. हर्सुल टी पॉईंट येथे तथागत गौतम बुद्धांचा मोठा पूर्णकृती पुतळा उभारण्यात यावा, पण याकडे मनपा प्रशासक या मागणीकडे मुद्दाम कानाडोळा करतात. सध्याचे सामाजिक न्यायमंत्री हे समाजाचे आहे, काय वाटतं समाज मंत्र्यांनी यामध्ये, सामाजिक न्यायमंत्र्यांनी यामध्ये मध्यस्थी करायला पाहिजे?
नाही नाही, सामाजिक न्यायमंत्री समाजाचे नाही आहेत. सामाजिक न्यायमंत्री मला वाटतं आता सामाजिक न्यायमंत्री झाल्यावर जयभीम बोलायला शिकला.
सामाजिक न्यायमंत्री आणि आमच्या समाजात दूरने संबंध नाही. जो बाळासाहेब ठाकरेला आपला बाप बोलतो, अशा दोन बापाचा अवलाद हा आमचा भीमसैनिक नसतो. आमचा एकच बाप आहे, विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि जे दोन बापाचे आहेत त्यांच्याकडनं आम्हाला कुठली अपेक्षा नाही आहे. त्याला आमच्या जातीत जन्म घेतला म्हणून ते पद भेटलेलं आहे. तरी जर जनाची नाही तर मनाची लाज असेल. अरे तू ज्या शहराचा पालकमंत्री आहे तिथली बोध आपली मराठवाड्याची प्रतिकृती तोडली जाते आणि मोठ मिरवतो की मी मंत्री आहे, मंत्री. अरे तू मंत्री नाही, तू ना रस्त्यावरचा भिकारी तुझ्यापेक्षा बरा आहे. तू मंत्री असून जर तुझ्या या गृह जिल्ह्यामध्ये असं काम होत असेल आणि तिथं मुंबईला त्या हॉटेलमध्ये बसून तू बिड्या फुकतो, हे शिकवलं तुला.